ते आता सर्व माती पाण्यात बसली आहे एकाच धुण्यामध्ये. आता अजून दोनदा धुवून घेते मी स्वच्छ कोथिंबीर. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोथिंबीरचे भजी कसे बनवायचे ते बघणार आहे. ह्याच्या आधी आपण दोन तीन प्रकारचे भजी बनवून झाले आहे. आज आपण कोथिंबीरपासून भजी कसे बनवायचे ते बघणार आहे. कोथिंबीर ही आपल्या शरीराला खूप फायदेमंद आहे. त्यात व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, सी भरपूर प्रमाणात असतं. इव्हन आपल्या रोजच्या जेवणात पण आपला स्वाद वाढवण्यासाठी कोथिंबीरचा खूप मोठा फायदा होतो. त्याच कोथिंबीरचे आज आपण भजी बनवणार आहे. चला तर मग कोथिंबीर भजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कोथिंबीरचे भजी बनवायला मी ही एक जोडी कोथिंबीर घेतली आहे. ते आता साफ मी करून घेणार आहे स्वच्छ. कोथिंबीर अशी छोट्या पानांची बघून घ्यायची, जर जास्त मोठी पानं असली तर ती जून असते कोथिंबीर, त्याला सुगंध एवढा नसतो. म्हणून छोट्या पानांची चांगली मला जुडी भेटली ताजी, ती घेतली आहे मी. हे असे काढून घेणार आहे मी सर्व. पेपरावर घेतली आहे, म्हणजे पेपरावर पाणी वगैरे असेल, ओली असेल कोथिंबीर तर पेपरावर पाणी त्याचं निघून जातं सर्व. किंवा इवन तुम्ही कोथिंबीर अशी आणलात ओली असेल तर पेपरावर टाकून फॅनखाली ठेवून सुकवून घ्यायचे, नंतर फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे कोथिंबीर खराब होत नाही लवकर, चांगली टिकते आठ दिवस. अशी आता मला पाहिजे तेवढी मी कोथिंबीर यातली काढून घेते. दांडे जास्त काढत नाही आहे मी, कारण कोवळी आहे चांगली, जून नाही आहे. जून असले तर पाठचे दांडे टाकून द्यायचे.
आता अशी सर्व काढून घेते मी कोथिंबीर. अशी सर्व कोथिंबीर मी साफ करून घेतली आहे, मला जेवढी पाहिजे तेवढी. आता ह्याच्यामध्ये भरपूर माती आहे पावसामुळे, त्यात आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. थोडा वेळ आपल्याला त्यात पाणी ओतून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनटं, म्हणजे सर्व माती आहे ती खाली गाळ बसेल. अशी स्वच्छ धुवून घेणार आहे मी कोथिंबीर. असं दोन ते तीन मिनटं आपण जरा याला पाण्यात ठेवणार आहे. दोन तीन मिनटं छान आपली कोथिंबीर पाण्यात भिजवली. आता मी जाळीवर एका काढून घेते तिला. अजून दोनदा धुवून घेणार आहे स्वच्छ मी, म्हणजे पूर्ण माती त्यातली निघून जाईल. अशी सर्व माती पाण्यात बसली आहे एकाच धुण्यामध्ये. आता अजून दोनदा धुवून घेते मी स्वच्छ. अशी तीन चार वेळा मी स्वच्छ धुवून घेतली आहे मातीचं पाणी जाईपर्यंत कोथिंबीर. आता हिला बारीक चिरून घेणार आहे. कोथिंबीर पाणी नितळून घेतलं आहे मी सर्व. आता बारीक कापून घेणार आहे. पाणी आपल्याला त्यात अजिबात ठेवायचं नाही आहे. अशी सर्व कोथिंबीर आपली कापून झाली आहे. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. पाणी असेल तर नितळून घ्यायचं आहे गाळणीवरनं व्यवस्थित. आता ह्याच्यात जास्त पाणी नाही आहे म्हणून मी घेते. एका भांड्यात सर्व काढून घेतले कोथिंबीर. आता त्यात मीठ टाकते मी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. छोटा अर्धा चमचा हळद टाकायचे, लाल तिखट टाकते अर्धा चमचा, गरम मसाला आहे अर्धा चमचा टाकते, छोटे छोटे चमचे आहेत माझे. हे धने पावडर टाकते छोटा चमचा, हे छोटा चमचा आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, घरी बनवलेली आहे माझी, ती टाकली आहे. हा थोडासा ओवा टाकते मी अर्धा चमचा, एक चमचा तांदळाचं पीठ टाकते, त्याने थोडे क्रिस्पी होणार आहेत आपले भजी. आता हे सर्व आधी मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित.
आता जे कोथिंबीरमध्ये मॉइश्चर आहे, थोडंसं पाणी आहे, त्याच्यातच आपल्याला पीठ भिजवायचं आहे, एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही. सर्व मसाले मिक्स करून घेतले आहेत मी. ह्याच्यात एक एक चमचा बेसन टाकते. आधी दोन चमचे टाकून घेते. जेवढं आपल्या बाइंडिंगला लागणार तेवढंच बेसन टाकायचं आहे. आता ही कोथिंबीर एवढी दिसली असेल तरी ती पीठ लावल्यावर आणि छान आपण एकत्र केल्यावर ती छोटी कमी होते. आतापर्यंत आपण चार चमचे टाकले बेसन. आता छान बाइंडिंग होते, आपला असा गोळा तयार होतोय. म्हणजे एवढं बेसन आता बस झालं आपल्याला. असं छान आपण बाइंडिंग करून घेतले. आता एक एक भजी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. याचा भजी तळण्यासाठी तयार झाले आपलं पीठ. तेल ठेवलं आहे मी गॅसवर, तळायला घेऊया आपण. गॅसवर आपण तेल ठेवलं आहे तापायला. त्यात एक एक भजी आपण सोडूया. तेल पण छान तापलं आहे. आता थोडासा हात आपला ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पीठ हाताला चिटकत नाही अजिबात. आणि असा छोटा छोटा भजी घेऊन आपल्याला तेलात सोडायचं आहे. हातानेच सोडायचे ते भजी, छोटे छोटे करते मी. दोन मिनटं त्याला व्हायला द्यायचं आहे, नंतर त्याला पलटी करायचं आहे. सर्व पलटी करून घेतलेत मी. दोन्ही साईडने छान याला आपण भाजून घेऊया. दोन्ही साईडने छान झालेत, आता भजी काढून घेऊया. परत हात ओला करायचा आहे आणि थोडे थोडे गोळे घेऊन टाकायचे आहेत. असे एका साईडने झाले की पलटी करायचे. हे पण छान झाले आपले दोन्ही साईडने फ्राय, काढून घेऊया. असे गरमागरम आपले कोथिंबीरचे भजी रेडी आहेत. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले, बघू शकता तुम्ही. अर्धे तर बनवता बनवताच संपलेत भजी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.